माथेरानला फिरायला जायचा प्लॅन करत असाल तर ही बातमी नक्की बघा, कारण आजपासून माथेरान बेमुदत बंद असणार आहे. पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी माथेरान बचाव समितीने Matheran bandhची हाक दिली आहे. घोडेवाल्यांकडून पर्यटकांची दिशाभूल, फसवणूक केली जाते असा आरोप आहे. त्याला आळा बसावा यासाठी आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पर्यटकांचा मात्र आता यामुळे हिरमोड होणार आहे, कारण माथेरान हे अनिश्चित काळासाठी आता बंद होणार असल्याचं आपल्याला बघायला मिळते आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी असलेल्या घोडेवाल्यांकडून, फेरीवाल्यांकडून नागरिकांची फसवणूक होतीये, पर्यटकांची फसवणूक होतीये आणि त्यामुळे खरं तर हा निर्णय घेण्यात आला अशी सुद्धा माहिती सध्या तरी मिळते. त्या पार्श्वभूमीवरती ही बातमी मोठी म्हणावी लागणार आहे, कारण माथेरान या ठिकाणी अनेक जण पर्यटनासाठी जात असतात. मात्र आता अनिश्चित काळासाठी माथेरान या ठिकाणचं पर्यटन जे आहे ते बंद असणार आहे.